नमस्कार मित्रांनो, VS Education या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, इंग्रजी भाषेला आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये दररोज बोलली जाणारी काही इंग्रजी वाक्ये पाहणार आहोत. तुम्ही त्या वाक्यांची प्रॅक्टिस दररोज करा व इंग्रजी बोलायला शिका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपलं पहिलं वाक्य आहे, तुमचे स्वागत आहे. You are welcome. You are welcome. दुसरं वाक्य पाहूया. तू कोठे आहेस? एखाद्याला आपण विचारतो की तू कोठे आहेस, तर इंग्रजीमध्ये आपण कसं विचारायचं? Where are you? Where are you? तिसरं वाक्य बघूया. एखाद्याला आपण म्हणतो तुम्हाला भेटून आनंद झाला. तुम्हाला भेटून आनंद झाला, तर तेच वाक्य आपण इंग्रजीमध्ये असं म्हणू शकतो, Nice to meet you. Nice to meet you. तुला काय हवं आहे? What do you want? What do you want? आपण एखाद्याला म्हणतो ते बरोबर नाही. ते बरोबर नाही, तर हेच आपण इंग्रजीमध्ये त्याला म्हणू शकतो, That's not right. That's not right. पुढील वाक्य बघूया. कोण ओरडत आहे? कोण ओरडत आहे? हेच वाक्य आपण इंग्रजीमध्ये कसं बोलणार? Who was shouting? Who was shouting? पुढील वाक्य, मला लवकर जायचं आहे. बघा, एखाद्या वेळी आपल्याला एखाद्या ठिकाणावरून लवकर जायचं असेल तर हे आपण इंग्रजीमध्ये कसं सांगणार? I have to go soon. I have to go soon. Next, माझ्या पाठीमागे या. माझ्या पाठीमागे या, हेच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार Follow me. Follow me. पुढील वाक्य, भविष्यात सावध राहा. एखाद्याला आपण म्हणतो भविष्यामध्ये तू सावध राहा, तर हेच वाक्य आपण इंग्रजीमध्ये त्याला कसं सांगणार? Be careful in your future. Be careful in your future. पुढील वाक्य, मला कल्पना नाही. जर एखादी गोष्ट आपल्याला माहीत नसेल तर आपण सहज म्हणून जातो मला कल्पना नाही, तर हेच आपण इंग्रजीमध्ये कसं सांगणार? I have no idea. I have no idea. पुढील वाक्य, मी करू शकतो. हेच वाक्य आपण इंग्रजीमध्ये म्हणणार I can. I can. मला तुझा अभिमान आहे. एखाद्या व्यक्तीनं चांगलं काम केलं असेल तर आपण त्याला म्हणतो मला तुझा अभिमान आहे, तर हेच आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं? I am proud of you. I am proud of you.
पुढील वाक्य, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. तर हेच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार thank you very much. Thank you very much. वेळ संपली. वेळ संपली हेच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार time's up. Time's up. एखाद्या वेळी आपण एखाद्याला म्हणतो, तू जे सांगत आहेस त्याची तुला खात्री आहे का? तर हेच आपण इंग्रजीमध्ये त्याला म्हणणार are you sure? Are you sure? किती वाजले आहेत? एखाद्याला आपण टाइम विचारतो की किती वाजले आहेत, तर हेच आपण इंग्रजीमध्ये त्याला कसं विचारणार? What time is it? What time is it? तू थकलेला दिसत आहेस. तू थकलेला दिसत आहेस हेच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार you look tired. पाणी गरम कर हेच आपण इंग्रजीमध्ये सांगणार boil the water. Boil the water. तुझा फोन वाजतोय. तुझा फोन वाजतोय हे जर एखाद्याला आपल्याला सांगायचं असेल तर आपण त्याला म्हणू शकतो your phone is ringing. Your phone is ringing. मी अभ्यास करेन. मी अभ्यास करेन. तर हे आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणणार? I will study. I will study. विद्यार्थी मित्रांनो, ही काही इंग्रजी वाक्ये तुम्हाला दिलेली आहेत. या वाक्यांचा भरपूर सराव करा व इंग्रजी बोलायला शिका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.